नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कैलास डोळे, LLB first year, आपणासमोर एक जुनी, सर्वांच्या ओळखीची अशी कविता सादर करत आहे. कुसुमाग्रज यांची कविता आहे आणि कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्मदलेले, केसावरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्मदलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पाण्यावरचे थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद.